श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे सोमवती अमावस्या आणि त्याचबरोबर आहे आज आहे सूर्यग्रहण. सोमवती अमावस्येला महिला व्रत करतात, शिव आणि पार्वतीची पूजा करतात. सोमवती अमावस्येला पूजा आणि व्रत करणाऱ्या महिलांच्या पतीला दीर्घायुष्य मिळते. सोमवती अमावस्येला संपूर्ण दिवस व्रत करणाऱ्या महिलांना अखंड सौभाग्य मिळते, पितृंचा आशीर्वाद मिळतो आणि त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. जर शिवलिंगाला दूध आणि गंगाजलाचा अभिषेक केला तर पितृदोष, कालसर्पदोष तून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळत असते. सोमवती अमावस्येला पूजा करण्यासाठी सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचे आहे, त्यानंतर ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायचे आहे, सूर्याला अर्घ देऊन पूजा करायची आहे, त्यानंतर व्रत करण्याचा संकल्प करायचा आणि शिव पार्वतीचे विधिवत आपल्याला पूजन करायचे आहे. पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपल्याला पूजन करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करायचे आहे, त्याचा व्हिडिओ सुद्धा चॅनलवरती आहे, नक्की जाऊन चेक करा. त्याचबरोबर श-, शंकर आणि पार्वती आणि शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी होईल तेवढे उपाय आणि सेवा त्यांची करण्याची आपल्याला गरज असते. सोमवती अमावस्येला पितृंच्या आत्म्याला शांती करण्यासाठी पूजा केली जाते. ज्या व्यक्तीवर पितृंची अवकृपा आहे त्यांना प्रसन्न करण्यासाठी पूजा केली जाते. पितृंची पूजा केल्यानंतर काळे तीळ दान केले जातात. सोमवती अमावस्येला कोणत्याही प्राणी आणि पक्ष्यांना त्रास देऊ नये. कुत्रा, कावळा आणि गायला चपाती खायला द्यावी, तसेच त्यांची पाण्याची व्यवस्था सुद्धा या दिवशी करावी. तांदळाची खीर करून शंकर पार्वतीला प्रसाद देतात आणि माशांना अन्न दिल्याने सर्व समस्या दूर होतात असे मानले जाते. चैत्र महिन्यातील सोमवती अमावस्या हा दिवस दान करण्यासाठी आणि प्राण्यांना चारा देण्यासोबत पितृंची पूजा करण्यासाठी सर्वात चांगला मानला जातो. सोमवती अमावस्येला कोणतेही शुभ कार्य किंवा कोणत्याही नवीन कामाला सुरुवात केली जात नाही. आणि याचबरोबर चैत्र अमावस्येबरोबर आज सूर्यग्रहण सुद्धा आहे. मात्र हे सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे त्याचे जे नियम आहेत, वेदाधी नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायची वगैरे अजिबात गरज नाही. पण त्याचा जो प्रभाव आहे तर तो काही राशींच्या कुंडलीवरती सुद्धा पडणार आहे, तर त्यामुळे थोडीशी सावधगिरी आपल्याला बाळगायची ज-, खूप गरज आहे. तर आज सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. तर बघा, कापूर जो असतो तर तो आपल्या घरातील जे काही दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे घरातील करणी बाधा, वाईट बाधा, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष जे काही घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते दूर होतात आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला एक, अ, ज्यामध्ये तुम्ही कापूर जाळत असाल ते भांडं घ्यायचं आहे किंवा एखादं मातीचं भांडं घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला गौरी ही सर्वांनाच माहीत असते, तर तुम्हाला गौरी घ्यायची आहे. अगदी थोडीशी छोटीशी गौरी जरी घेतली तरी चालेल. ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं बघा, तर त्या दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला गौरी जी आहे तर ती मिळून जाईल. तर पंचगव्यामधली ही गौरी अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं तूप लागणार आहे आणि त्याच्याबरोबर थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला लागणार आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला ही जी गौरी आहे तर ती तुम्हाला कापूरच्या साहाय्याने प्रज्वलित करायची आहे. आता कापूरच्या साहाय्याने जर गौरी प्रज्वलित झाली नाही तर तुम्ही गॅसवरती सुद्धा थोडीशी ती गौरी जी आहे तर ती प्रज्वलित करून घेऊ शकता आणि त्यानंतर ती त्या भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला का कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाही तर साधा जो कापूर आहे तर त्याच्या एक ते दोन वड्या तुम्हाला त्या गौरीवरती ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर त्यावरती थोडंसं तूप तुम्हाला टाकायचं आहे. तूप टाकलं की त्यावरती थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. आणि आता हे जे भांडं आपण घेतलेलं आहे तर ते भांडं संपूर्ण घरातून आपल्याला फिरवायचं आहे. हा गौरीचा आणि दुधा तुपाचा जो काही सुवास आहे तर तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. एका हातामध्ये घंटी घ्यायची आहे आणि हा कापूर संपूर्ण घरातून आपले हॉल, किचन, बेडरूम, त्यानंतर आपल्या गॅलरी वगैरे जे काही असेल ते तिथे, फक्त आपल्या टॉयलेटमध्ये आणि बाथरूममध्ये तुम्हाला हे न्यायचं नाही आहे. आणि हे भांडं संपूर्ण घरातून फिरवल्यानंतर हा जो धूर आहे ज्यावेळी संपूर्ण घरामध्ये पसरतो तर त्यावेळेस कानाकोपऱ्यामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी साठलेली असते, जी काही नकारात्मकता लपून बसलेली असते तर ती नष्ट होत असते. घंटीचा नाद त्याच्यासोबत आपल्याला करायचा आहे, जेणेकरून जिथे कुठे जी निगेटिव्ह एनर्जी स लपलेली आहे तर ती संपेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता कापूर आणि हे सर्व जे साहित्य आहे तर ते जळून गेल्यानंतर थंड झालं की त्यानंतर तुम्हाला ही जी राख आहे तर ती निर्माल्यात टाकायची आहे किंवा मग एखाद्या झाडाच्या खालीसुद्धा तुम्ही नेऊन टाकू शकता. आता हे संपूर्ण घरातून फिरवल्यानंतर बाकीचं जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत ते उंबरट्यावरती किंवा उंबरट्याच्या थोडंसं बाजूलासुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर लाकडी उंबरठा असेल तर उंबरट्यावरती ठेवू नका, उंबरट्याच्या खाली तुम्ही आतमध्ये किंवा बाहेरच्या साईडला तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने कापूरचा हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. करून बघा, नक्कीच घरातील सर्व करणी बाधा, वाईट बाधा, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, जे काही दोष घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या घरावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.